नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 358, 23 डिसेंबर. स्वप्नदर्शने. खरं तर स्वप्नांचा विषय दोनदा घेऊन झाला आहे, पण हा वैयक्तिक सोनामातांच्या स्वप्नांचा उहापोहा आहे, तेवढ्यासाठी घेतलेला आहे. महायोगिनी सोनामातांच्या स्वप्नांचा विषय एकूण संपूर्ण हाताळला आहे, ज्यांचा संबंध स्त्रीजन्म आणि दुरान्वयाने आपल्या सर्वांची म्हणजे विश्वकल्याणाशी आहे. तशी तर त्यांना 1914 साली अनेक दिव्य स्वप्न पडली व तीच स्वप्ने 1918मध्ये गर्भधारण केल्यावर सुद्धा पडू लागली. साहजिकच हा प्रश्न त्यांना पडला की पुन्हा का पडतायत, आणि कुठलाही प्रश्न निरुत्तर ठेवायचा नाही हा विषय असल्यामुळं त्यांनी ते आपले गुरु उपासनी बाबांना विचारलं की असं का होतं आहे. त्यावर ते म्हणाले की जेव्हा पहिल्यांदा तुला ती स्वप्न पडली होती त्यावेळी ती तुझ्या उज्ज्वल भवितव्याचा निर्देश करणारी होती, आणि आता जी स्वप्न पडत आहेत ती तू अवतारी महात्म्याचा गर्भधारण केला आहेस, गर्भाच्या त्या सानिध्यामुळे चैतन्य शक्तीच्या प्रभावामुळे ही तुला स्वप्ने पडत आहेत. अशी ही स्वप्ने एकदा त्याच्यातलं म्हणजे एक थोडी दोन चार स्वप्न सांगते की एकदा अरण्यातल्या मैदानातून त्या चालल्या होत्या, छान प्रकाश पडला होता. तो इतका विलक्षण होता की चंद्राचा नव्हता, सूर्याचा नव्हता, कुठला दिवा नव्हता, पण तो प्रकाश होता आणि तो प्रकाश एक विलक्षण आनंदाची अनुभूती देत होता. आतून हृदय उचंबळून आनंद बाहेर फेकला जातोय याची जाणीव होत होती. आणि म्हणजे अशा ह्या जागेतनं, ह्या ठिकाणाहून काही हलूच नाही आहे असं त्यांना वाटत होतं, मनोमन वाटत होतं. आणि त्या दिव्य प्रकाशाच्या अथांग आनंद लहरींवर झुलत झुलतच त्या अचानक जाग्या होतात. त्यावर उपासनी बाबांनी त्यांना सांगितलं की तुझ्या उदरी अखिल जगाचा प्रकाश नांदत आहे, तेच द्योतक असलेलं हे तुला स्वप्न पडलं. पुढच्या एका स्वप्नात त्यांनी उदंड उत्तम अन्नदान केल्याचं स्वप्न आहे. एकदा त्यांना दिसलं स्वप्नामध्ये की तात्याजी महाराज आपल्या अन्नी कुरकून बसलेत, त्यांचं सगळं झालंय, त्यांनी तीर्थप्रसादाला सोनामाता पुढं सरसावल्या, आपल्या घरकामातून हात पुसत पुढं गेल्या आणि त्या पाठोपाठ त्यांच्या मागोमाग एक संन्यासी आला. साहजिकच तात्याजींनी विचारलं, हे कोण ग सोनाई? त्यावर सोनामाता म्हणाल्या, अहो हे जवळच्या मंदिरातील साधू आहेत. ते म्हणाले की आज मला तुमच्याकडे प्रसाद घ्यायचा आहे, त्यांना आपल्याकडे प्रसाद घेणार आहेत. तात्याजी खूप आनंदित होतात आणि ते आपल्या लाडक्या सुनेला सांगतात पुन्हा स्वयंपाक करायचा अशी सूचना देतात. आणि हा साधू की जो कधीही परान्न घेत नसतो तो त्या दिवशी त्या प्रासादिक अन्नाने तृप्त होतो. सोनामाता आणि भरभरून आशीर्वाद देतो आणि तो आनंदाने स्वीकारत मान खाली घालून नमस्कार केलेल्या स्थितीतच सोनामाता जाग्या होतात.
पुढे एकदा त्यांना एका स्वप्नामध्ये उंच टेकडी दिसती, विस्तीर्ण तलाव असतो की ज्याच्या मधोमध सुंदर मंदिर असतं. खूप कुतूहलाने त्या नावेतून नंतर त्या गर्दीतून वाट काढत जातात सोनामाता आणि मंदिरात आत जाऊन बघतायत तर काय सगळीकडं अलोट गर्दी असते, पण ते जे दर्शन घेत असतात तिथं जागोजागी नंदादीप असतात, अनेक नंदादीप असतात आणि मध्यभागी जे मुख्य दर्शन असतं तिथं लाल सूर्यदीप असतो. सर्वजण त्याचीच आरती करत असतात, ओवाळत असतात, म्हणजे तेजाची तेजाने आरती म्हणतात तसं. आणि मग आरतीचं तबक कोणीतरी अचानक सोनामातांच्या हातात देतं. त्यांनीही अनाहूतपणे त्या सूर्यदीपाला ओवाळलं आणि परतल्या. त्या परतून येताना त्या नदीतून पोहून येतात, मध्यात नाव भेटते आणि ती पैल तीरावर सोडते. पण पुन्हा या एकट्या जंगलात, घनदाट जंगलात जातात. वर तळपता सूर्य इतका प्रखर असतो, पण तरीसुद्धा खाली अत्यंत झाडी असल्यामुळे, घनदाट झाडी असल्यामुळे त्यांना शीतलता जाणवते. त्या वनामध्ये हिंस्र पशु ये जा करत असतात, पण धैर्याने ह्या एकट्या पुढे जात असतात. आणि हा जे थोडं अंतर चालून गेल्यावर एक टेकडी दिसती, त्या टेकडीवर एक साधू असतो. तो साधू वरूनच त्यांना वरद हस्ते आशीर्वाद देत असतो. त्या खूप आनंदित होतात त्या आशीर्वादाने, अतिशय मनापासून त्यांना आनंद होतो. आपल्याला अलभ्य लाभ झाल्यासारखा आनंदित होऊन त्या हवेतून उडायला लागतात आणि विहंगम मार्गेच उडत उडत पक्ष्यासारख्या आकाशातून घरी येतात आणि जाग्या होतात. एका दुसऱ्या एका स्वप्नातच म्हणजे ह्या एक स्वप्न पाहिलं तर ह्यात नंदादीप आहे, सूर्य आहे, सूर्यकिरण आहे, सरोवर आहे, कमळं आहेत, म्हणजे किती भयंकर शुभ चिन्ह दिसलेली आहेत. पुढच्या एका स्वप्नात तर धगधगती चिता असते. चिता म्हटल्यावर पटकन स्वाभाविक आपल्याला भ्यायला होतं, तसं सोन्यामाताही भीतात, पण तेवढ्यात त्या चितेमधून एक पुरुष बाहेर येतो आणि ह्या जाग्या होतात की त्यातून जो पुरुष आला तो म्हणजे अग्नि उपासना आपल्या मूळ रूपातून प्रकटला असं उपासनी महाराजांनी सांगितलं. तसे तर सर्व अवतारी पुरुषांच्या जन्मापूर्वी त्यांच्या मातांना अनेक शुभ संकेत होत असतात, स्वप्नदर्शने होतात आणि तशीच स्वप्नदर्शने महावीरांच्या जन्मापूर्वी त्रिशला मातांना झाली होती. तशीच सगळी दर्शनं, त्या दर्शनांमध्ये सोनामातांना हत्ती दिसला, वृषभ, सिंह, पुष्पमाला, चंद्र, सूर्य, ध्वज, कुंभ, पद्मसरोवर, समुद्र, विमान, रत्नराशी आणि निर्धूम अग्निदर्शन अशी अलौकिक स्वप्न त्यांना दिसली. आणि नंतर त्यांच्या पोटी हा अवतारी महात्मा जन्मला, अयोनी संभवा जन्मला. धन्य सोनामाता आणि धन्य गर्भ सानिध्य स्वप्नदर्शने.